चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात पाणी आणणारी कथा. आम्ही एकाच कॉलनीत राहतो. मी तिच्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा आहे. मी जेव्हा जेव्हा तिच्या घरासमोरून जात असतो तेव्हा तेव्हा ती माझ्याकडे बघत असते. मला वाटतं तिचं माझ्यावर प्रेम आहे. ती दिसायला सुंदर आणि स्वभावाने तर खूपच चांगली आहे. मलाही ती खूपच आवडते. पण सर्वात मोठी अडचण काय आहे माहिती आहे का? तिच्या माझ्या बेस्ट फ्रेंडची सख्खी बहीण आहे. पण मी तिला खूप आवडतो. जेव्हा मी आंघोळ वगैरे आवरून बाहेर येतो तोपर्यंत ती मला पाहण्यासाठी दारातच उभी असते. जोपर्यंत मी बाहेर येत नाही आणि मला एकदा बघत नाही तोपर्यंत ती कॉलेजला सुद्धा जात नाही. दारातच उभी असते. कॉलेजला जातेवेळी पुन्हा पुन्हा वळून मागे पाहत असते. मग मी संध्याकाळी निवांत जेव्हा बाल्कनीत येतो तेव्हा ती बाहेर उभी राहून माझी वाटच बघत असते. कधी मी एकदा येईन आणि तिच्याकडे माझी नजर वळवून पाहील. मी तिच्याकडे पाहिल्यावर मग ती दुसरीकडे बघत असल्यासारखं नाटक करायची. गेली 6 महिने मी तिला टाळत आलोय. तिच्याकडे न बघणं, तिच्यापासून लांब लांब पळणं माझं चाललं होतं. कारण मी ठरवलं होतं की काही झालं तरी मित्राच्या बहिणीशी मी कसं काय प्रेम करू, मी मित्राला कसं काय धोका देऊ? नाही नाही, हे कधीच होऊ शकत नाही. म्हणून मी वारंवार मनाला सावरत होतो. पण मन हे सुद्धा ऐकेना. पण विचार करून आतल्या मनाला विचारलं, जर असं झालं तर? माझे सिद्धांत मला याची अजिबात परवानगी देत नव्हते. म्हणून मी तिला अशा प्रकारे टाळाटाळ करत होतो. पण तरीही ती न डगमगता माझ्यावर अशीच प्रेम करत होती. माझ्याकडे सतत पाहायची. आमच्या घरी येण्याची सतत बहाणे शोधायची. आमच्या घरच्यांची आणि त्यांच्या घरच्यांची चांगली ओळख होती. म्हणून तिच्या याच प्रेमासमोर माझे सिद्धांत विरघळले. तरी मी मनाला विचारू लागलो वारंवार की जर पुढे मागे जर प्रेम झालं तर काय करावे, आपल्या मित्राला काय जाब द्यावा, याची सतत चाहूल माझ्या मनाला लागत असे. हळूहळू खूपच प्रेम करू लागलो होतो मी तिच्यावर. मग मी तिच्या त्या घायाळ करणाऱ्या नजरेत इतका बुडलो की मीही तिच्याकडे सारखा सारखा बघू लागलो आणि तिला कसंही करून प्रपोज करायचं ठरवलं. मी एक चिठ्ठी लिहून पुस्तकातल्या एका पानात घडी घालून ते पुस्तक तिच्याकडे एका लहान मुलीद्वारे पाठवून दिलं.
पण ते तसंच परत आलं. ती लहान मुलगी म्हणाली की ती दीदी म्हणाली हे पुस्तक तिचे नाही. मी ते पुस्तक परत घेतलं. कदाचित तिला कळलं नसावं की यात मी तिच्यासाठी चिठ्ठी ठेवली आहे. ते मग यानंतर अशीच 2 वर्षे गेली. मी त्यानंतर फेस टू फेस तिला प्रपोज करायचे ठरवलं. पण मी खरोखरच याआधी कोणत्याही मुलीशी कधीच बोललो नव्हतो. मग मला जमेल कसं? कारण माझ्या मनात फारशी कॉन्फिडंट होता. त्यामुळे मी सोबत प्रेमपत्रही लिहून घेतले आणि ते खिशात ठेवले. जर मी तिला बघितल्यावर जर काहीच बोलू शकलो नाही तर किमान हे पत्र तर तिच्या हातात देईन असं मनाला वाटत होतं. ठरल्याप्रमाणे मी तिच्या घरात कोणी नसताना गेलो. माझ्या मित्राचं गाण्याचे कॅसेट माझ्याकडे होतं. ते देण्याचा बहाणा करून मी तिच्या घरात शिरलो. ती एकटीच होती. मला पाहून ती थोडी दचकलीच. मी तिला ही कॅसेट दिलं आणि म्हणालो, सुशीला, कॅसेट द्यायला आलोय. ते तिनं घेतलं. मी थोडा वेळ तिच्याकडे तसंच पाहत राहिलो. माझं शरीर थरथरत होतं भीतीने. तिने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला काही बोलायचे आहे का? असं तिनं शांत मनाने विचाराने बोलले. पण माझं मन अजूनही हातपाय काढून सर्व थरथरत होतं. मी काय बोलू ते मनाला सुद्धा सुचेना. मग मी म्हटलो, नाही नाही, मला काय बोलायचे असेल तर मी म्हणालो आणि तिथून लगबगीने निघालो. खूपच घाबरलो होतो मी. खूप काही सांगायचे होतं. शब्द ओठापर्यंत येत होते पण बाहेरच पडले नाहीत. मी आरशासमोर उभा राहिलो. मी माझ्या आत्तापर्यंतच्या घेतलेल्या निर्णयांचा आढावा घेण्याचे ठरवलं. सर्व गोष्टींचा सर्व बाजूंनी विचार करण्याचे मी ठरवलं. तिला प्रपोज केल्यावर तिने जर माझं प्रेम स्वीकारलं तर आमचं भविष्य काय असेल? काय तिचा भाऊ म्हणजेच माझा मित्र मला तिचा नवरा म्हणून स्वीकारेल? तर उत्तर येत होते, तो मला स्वीकारणार नाही, उलट तो मला धोकेबाज म्हणेल. मी तिच्या मनाचाही विचार केला. मी तिला नाही म्हटलं तर काय होईल? तिला दुःख नक्कीच होईल, पण ते तात्पुरतं असेल. पण नंतर ती मला कदाचित विसरेल आणि तिचं लग्न झाल्यावर तिच्या घरी ती नक्कीच सुखी राहील असं मी माझ्या मनाला समजावून वारंवार सांगत असे. 3 तासांनी मी एका निर्णयावर येऊन पोचलो. मी तिला विसरण्याचा निर्णय घेतला. मला या निर्णयाने खूप रडू आले. मी गुपचूप बाथरूममध्ये जाऊन रडू लागलो. तोंडावर रुमाल धरून हुंदके देऊन रडत होतो. काही दिवसांनी तिचं लग्न झालं. नवरा मुलाची खूपच मोठी शेती होती. गडगंज पगार नोकरी होती. त्याला मनात एक समाधान होते आणि एक दुःखही. डोळ्यातून आसवांप्रमाणे मनातील आठवणी पुसता आल्या नसत्या तरीही ती किती बरे झाले असतं नाही? आज ती तिच्या संसारात सुखी आहे आणि तिच्या सुखात मी सुखी आहे. शेवटी मैत्री जिंकली आणि प्रेम हारलं असं वाटतंय माझ्या मनाला की सुखी राहावं तिने जिथे असेल ती, ही एकच इच्छा माझ्या मनी आहे. ती माझ्यापासून दूर जाताना आज चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात पाणी आहे. कथा आवडली असेल तर.